त्या सदस्यांचा सत्कार या ठिकाणी आपण आयोजित केलं आणि आमचा सत्कारही केला, त्याबद्दल मी आपला सर्वांचा, वर्धा जिल्हा येथील सर्व माझ्या शिक्षक समिती परिवारांचा खूप खूप आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो. आमची तयारी तशी बऱ्याच दिवसाची होती, कारण आपला शिक्षकी पेशा सांभाळून विधानसभेची निवडणूक लढायची आहे तर अनेक फटाके लावले जातात आणि म्हणून जे काही राजकारणी लोक आहेत त्यांच्यापासून थोडीशी सावध भूमिका घेत आम्ही हळूहळू पावलं उचलत गेलो, काही कार्यक्रम हाती घेतली आणि असं करत करत म्हणजे की आमच्या सर्व शिक्षकांनाच नाही तर सर्व कर्मचारी बांधवांना ती मिळावी यासाठी आम्ही आग्रही आहोत. आम्ही दिल्लीच्या मोर्चाला देखील पेन्शनच्या OPS या मोर्चाला माननीय धनपाल भाऊ मिसारे आणि सर्व राज्याची टीम घेऊन त्या ठिकाणी उपस्थित होतो. कोणताही प्रश्न असो शिक्षकाचा, शिक्षक हा खऱ्या अर्थानं या समाजात वावरणारा आणि या समाजाला दिशा देणारा एक महत्त्वपूर्ण घटक असल्यामुळे या शिक्षकाच्या मागे व्यथा असायलाच नको, परंतु शासनाने अनेक समस्या आणि व्यथा आपल्यासमोर मांडलेल्या आहेत. त्याचा मुकाबला करण्यासाठी आपण सगळ्यांनी खऱ्या अर्थानं आम्हाला विधानसभेमध्ये पाठवलेले आहे. कमी संख्येच्या नावाखाली, कमी पटसंख्येच्या नावाखाली ज्या 20 पटाच्या शाळा बंद करण्याचा शासनानं निर्णय घेतलेला होता, तो निर्णय आमच्या गडचिरोली जिल्ह्यासाठी प्रामुख्याने जे मागासवर्गीय जिल्हे आहेत, ग्रामीण क्षेत्र जास्त येतो, त्या ठिकाणी फार मोठी समस्या होणार होती. ती समस्या होऊ नये यासाठी आम्ही पूर्ण ताकदीनिशी आपल्या, आणि हे जर असं जर झालं तर भविष्यामध्ये आमच्या शिक्षक बांधवावर देखील ती एक फार मोठी अडचण निर्माण होईल, तेवढी संख्या आपल्या शिक्षकांची कमी होईल. आणि म्हणून यासाठी आम्ही तुमच्यासोबत आहोत. जे खेड्यापाड्यात राहणारे आमची मुलं आहेत त्या मुलांसाठी हे 20 पटाच्या आतमधल्या शाळा बंद करण्याचा जो निर्णय आहे तो खूप नुकसानकारक आहे, हानिकारक आहे. आणि म्हणून या ठिकाणी या निर्णयाच्या विरोधात देखील आमच्या शिक्षक समिती परिवारामार्फत एक आंदोलन करण्यास आमच्या शिक्षक बांधवांना अनेक अशैक्षणिक कामं, दैनंदिन अध्यापनाच्या व्यतिरिक्त कामं दिल्या जातात, ती कामं देखील आपल्याकडून काढण्यात यावी आणि आपल्या सर्वांना एक शिक्षणाचं पवित्र कार्य करण्यासाठी एक भरपूर वेळ मिळावा यासाठी आम्ही पूर्णपणे प्रयत्न करू. ज्या ज्या या ठिकाणी दिलेल्या 10-11 समस्या आहेत, त्या शिक्षकांच्या मागण्या ह्या न्याय्य मागण्या आहेत. त्या न्याय्य मागण्या आपण पूर्ण करण्यासाठी आपण या शिक्षक परिवारातून, शिक्षक समिती परिवारातून दोन विधानसभा सदस्यांना, माझ्यासोबतच माननीय प्रवीण भाऊ स्वामी यांना देखील आपल्या या परिवारामधून विधानसभेमध्ये आपण पाठवलेलं आहे. आणि म्हणून ज्या काही आपल्या समस्या आहेत, त्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही पूर्ण ताकदीनं प्रयत्न करू. विधानसभेमध्ये आपला आवाज कुठेही कमी पडणार नाही, अशा प्रकारचं मी या ठिकाणी आपल्या सर्वांना ग्वाही देतो. पुढील काळामध्ये आपला आवाज बनून आम्ही त्या विधानसभेमध्ये एक मजबूत शिक्षकांच्या मागण्या घेऊन आवाज बुलंद करण्यासाठी प्रयत्न करू, असं या ठिकाणी आश्वासन देतो. आणि जी मुख्यालयाचा जो भाग आहे, तो देखील तसा शिक्षकांमध्ये खळबळ माजवणारा भाग आहे, कारण आज या सगळ्या सोयी सुविधा संपन्न अशा आपल्याकडे या ठिकाणी आपल्या सर्वांना आश्वासित करतो. आपण आम्हाला या ठिकाणी बोलवलं, मान सन्मान केला, सत्कार केला, त्याबद्दल जिल्हा शाखा वर्धा, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती यांचं खूप खूप आभार व्यक्त करतो. नागपूरला आणखी एक कार्यक्रम असल्यामुळे आणि उद्याचं हिवाळी अधिवेशनाचा पहिला दिवस असल्यामुळे थोडा घाईतच आहे असं म्हणायला काय हरकत नाही. त्या ठिकाणी नागपूरला 4:30 वाजतापर्यंत जवळपास आम्हाला त्या ठिकाणी उपस्थित राहण्यासाठी विनंती करण्यात आली आहे. आणि म्हणून आपला अधिकचा वेळ न घेता आपल्या सर्वांना येणारं 2025 हे नवीन वर्ष सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जावो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आपल्या सर्वांना पुनश्च शुभेच्छा देऊन याच ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिक्षक समिती. धन्यवाद.